अ, हे बघा, महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या निवडणुकाचा फार उशिरा का होईना पण बिगुल वाजलेला आहे आणि ह्या निवडणुका खरं तर तीन चार वर्षे उशिरानं होत आहेत. हे दुर्दैव शहरवासियांचं. मधल्या भागामध्ये शहरवासियांना खूप मोठा त्रास झाला आणि बॉडी नसल्यामुळे आमची इच्छा असूनही आम्हाला कोणाला त्याच्यात हस्तक्षेप करता येत नव्हता. तर निवडणुका लागल्या ही फार मोठी आपल्यासाठी एक संधी आहे आणि त्या संधीचं सोनं करताना आम्ही आमच्या अ, अक्षय भैया देशमुख राष्ट्रवादी पॅनलच्या अ, मार्फत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या मार्फत आम्ही आमचे पॅनल्स उभे केलेले आहेत. त्यातल्या त्यात आम्ही प्रभाग चार अक्षय भैया देशमुख एक परभणी शहरासाठी, परभणी नगरासाठी उमद आणि आशावादी नेतृत्व या ठिकाणाहून उभरतं आहे. अजित पवार साहेबांचा आमच्या अक्षय देशमुखला भक्कम पाठिंबा आहे आणि त्याचा फायदा नक्कीच आम्हाला मिळेल. ह्या निवडणुका आम्ही नक्कीच यशस्वी करू. आमच्यासोबत अ, ओ- ओपनमधून अक्षय भैया देशमुख आहेत. ओ बी सीमधून मी स्वतः एन आय काळे आहे. एस सी प्रवर्गामधून आमचे मित्र सुरेशदादा गायकवाड, सुरेशदादा काळे यांच्या भगिनी क्रांतिताई खरात आहेत. त्यानंतर एस टी प्रभागामधून आमच्या सिंधुताई पवार हे असे आमचे चार उमदे आणि विकासाची अ, जाण असलेले, विकासासाठी काम करण्याची धडपड असलेले उमेदवार आमच्यासोबत उभे आहेत. आमचा भक्कम पॅनल आहे. आमचा चांगल्या प्रकारे प्रगा प्रभागामध्ये प्रभात फेरी आणि घरोघरी प्रत्यक्ष भेटी घेऊन आमचा अ, एकंदरीत प्रचारावरती आमची अ, चालू आहे सगळी प्रक्रिया आणि पूर्णसुद्धा झालेली आहे. आमची एक फेरी पूर्ण झालेली असून आमच्यासोबतच अ, महिलांचा मोठा ग्रुप घरोघर जाऊन अ, मतदारांना माहिती देऊन त्यांचे आशीर्वाद मागत आहेत. एकंदरीत आमच्या पॅनलचा फार मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहे असं मी या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो. अ, ही वस्तुस्थिती आहे की मध्यंतरीच्या तीन साडेतीन वर्षाच्या काळामध्ये कामं ही सगळीच रखडली होती, परंतु त्या मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे अक्षयभैया देशमुख यांनी माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे इथल्या व्यथा मांडल्या आणि परभणीची प्रत्यक्ष परिस्थिती जाणून घेण्यासाठी अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्रत्यक्ष महापालिकेच्या आढावा बैठकीसाठी त्यांनी आणलं चार महिन्यापूर्वी, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आणि त्याच्यामध्ये हेच स- जनतेची सगळी समस्या त्यांनी विस्तारित करून सांगितली आणि अधिकाऱ्याच्या समक्ष बसून त्याच्यावर ते तोडगा काढला. त्याच्यामध्ये झालं असं, आपल्याकडे दोन हजार बावीसपासून अंडरग्राऊंड ड्रेनेजची जी व्यवस्था आहे त्याची फाईल रखडलेली होती, त्याला सँक्शन मिळत नव्हतं. त्याचं कारण असं होतं, या चारशे आठ कोटीच्या योजनेसाठी महापालिकेने स्वतःचा तेहतीस टक्के जो हिस्सा भरायचा असतो तो महापालिकेकडे त्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे ती भरू शकत नव्हती. त्याच्यामुळे ती आखडलेली रखडलेली योजना अक्षय भैयांनी साहेबांच्या लक्षात आणून दिली आणि ज्याच्याकडे अर्थ आहे असे आमचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी तो तेहतीस टक्के हिस्सासुद्धा त्यांच्या वित्त आणि नियोजनाच्या मार्फत भरून महापालिकेला सहकार्य केलं. त्यामुळे चारशे आठ कोटीची ड्रेनेजची व्यवस्था, ड्रेनेजची योजना या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचा फंड आलेला आहे, त्याची निविदासुद्धा लागलेली आहे. कालच पाच तारीख निविदेची शेवटची तारीख होती. त्या निविदा पूर्ण प्रक्रिया होण्यासाठी आता आणखी आपल्याला एक आठ दिवस दिवस थांबावं लागेल. साधारणतः सोळा तारखेच्या नंतर ती चारशे आठ कोटीची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन त्याची वर्क ऑर्डर होणार आहे. आणि परभणी शहरामध्ये सर्व शहरवासियांना आनंदाची बाब आहे. उद्या तुम्हाला नालीचा जो भयंकर प्रश्न होता तो भेडसावणारच नाही. त्याचं कारण तुमच्याकडे उद्या नाल्या राहणार नसून तुमच्याकडे अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था या पूर्ण शहरामध्ये राबवली जाणार आहे. परभणी शहरामध्ये साडेपाचशे किलोमीटर, साहेब मी किलोमीटरमध्ये सांगतो, साडेपाचशे किलोमीटरची ही अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन परभणी शहरात पडते आहे आणि ती अजितदादांच्या भक्कम सहकार्यामुळे पडते आहे. तसेच आमच्या अक्षय देशमुखांनी आपल्याकडे जो पाण्याचा प्रश्न आहे, पाणी आपल्याकडे पंधरा दिवसाला येतं, तेही नियमित येत नाही, आलं तर बराच वेळ वाया जातं, त्याचं फक्त व्यवस्थित नियोजन नाही. तर स्पेशल नियोजनासाठी म्हणून एकशे एक्कावन्न कोटी रुपये ते सुद्धा अजितदादांनी मंजूर केलेले आहे आणि ते सुद्धा पंधरा तारखेच्या नंतर म्हणजे आपली निवडणूक संपल्याच्या नंतर पाणी पुरवठ्याची सुद्धा कामं शहरामध्ये चालू होणार आहेत. अशा प्रकारे साधारणतः पाचशे साठ कोटी रुपयाच्या योजना माननीय अजितदादांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन आणि शक्ती देण्याच्या हिशोबाने तात्काळ मंजूर केल्या. याचा फायदा परभणी शहरवासियांना करून देण्यासाठी आम्ही आमचे पॅनल्स उभे केलेले आहेत आणि शहरामध्ये राष्ट्रवादी हा एकमेव असा पक्ष आहे ज्यांनी स्वतःच्या पूर्ण पत पासष्ट जागावर ते स्वतःचे उमेदवार, त्यातल्या त्यात सत्तावन्न जागावर ते अजितदादाच्या गटाचे उमेदवार म्हणजे आमच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर ते घड्याळ चिन्हावर ते असतील आणि आठ उमेदवार फक्त हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या तुतारी या चिन्हावरती लढत आहेत. एकंदरीत राष्ट्रवादी पक्षाने पूर्ण पासष्टच्या पासष्ट जागा लढवलेल्या आहेत. आमची मेजॉरिटीसुद्धा त्या ठिकाणी येणार आहे. त्याचं कारण असं आहे, राजी अजितदादा हे विकासासाठी कितीही पैसे देण्यासाठी तयार असतात. त्यांना एक चांगला कार्यकर्ता या ठिकाणी उभा करायचा होता आणि तो आम्हाला अक्षय भैया देशमुख यांच्या स्व रूपातून मिळालेला आहे. म्हणून ह्या योजना आपण पूर्ण करून परभणी शहरवासियांचे आत्तापर्यंत झालेले सगळे हे हाल आणि त्यांच्या जे असुविधाचा करावा लागणारा सामना या सगळ्यांचा आपण या ठिकाणी पूर्णविराम देणार आहोत आणि चांगल्या सुविधा परभणी शहरवासियांसाठी नक्की उपलब्ध करून देणार आहोत. आपल्या पार्श्वभूमीवर आमचं जनतेला हेच आव्हान असेल, कळकळीचं आव्हान असेल की आपल्याकडे आत्तापर्यंत कुठलीही कामं होत नव्हती, त्याचं कारण शोधलं तर दुर्दैव परभणीकरांचं असं आहे की आपण परभणीमध्ये जी काही बॉडी निवडून येते ती नेमकी जी सत्ताधारी बॉडी असते, सत्ताधारी पक्ष असतो त्याच्या विरोधातली असते. त्याच्यामुळे या ठिकाणी पैसा आणि निधी उपलब्ध होताना अडचणी निर्माण होतात. म्हणून आज जे सत्तेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा बसलेले आहेत, जे भरघोस निधी देतील आणि निधी दिला तरच आपण शहराचा विकास करू शकू. म्हणून ना सु सुज्ञ नागरिकांनी हे समजून घेतलं पाहिजे, सत्ताधारी पक्ष वर आहे म्हणून खाली राष्ट्रवादीच्या सत्ताधारी पॅनलला निवडून द्यावं, जेणेकरून आम्हाला तुमचा विकास करण्याची संधी मिळेल, असं आव्हान मी त्यांना करतो आहे. आणि आम्ही पासष्ट जागा लढवत असल्यामुळे प्रत्येक वार्डामधून, प्रत्येक प्रभागामधून आमच्या राष्ट्रवादीच्याच घड्याळ या चिन्हावरच्या उमेदवाराला त्यांनी मतदान दिलं पाहिजे, जेणेकरून आम्हाला हा विकास पूर्ण करता येईल, असं मी त्यांना आवाहन करतो आहे. तसे तर आम्ही प्रभाग वाईज आमचे व्यवस्थित अगदी कमिट्या आहेत, त्या कमिट्या आमचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे सगळे तरुण मंडळ, महिला मंडळ यांच्यामार्फत आम्ही घरोघर जाऊन प्रचार यंत्रणा राबवत आहोत. जवळपास आम्ही आमचा प्रचार पूर्ण केलेलाच आहे, परंतु एकंदरीतच परभणीमधल्या सर्वच मतदारापर्यंत आमचा एक महत्त्वाचा मेसेज पोहोचवण्यासाठी आम्हाला माननीय अजितदादांनी वेळ दिलेला आहे. त्यांची सभा येत्या नऊ तारखेला महात्मा फुले पुतळा ते शिवाजी महाराज पुतळा ह्या दरम्यानच्या जागेमध्ये भरगच्च अशी सभा होणार आहे, जेणेकरून त्यांचा मोलाचा संदेश आम्ही जो सांगतो आहोत ती त्याची सत्यता वर्तवण्यासाठी अजितदादाची सभा आम्हाला फार उपयुक्त होणार आहे. सगळ्यांपर्यंत त्यांचा मेसेज पोहोचणार आहे आणि आमच्या सगळ्याच नगरसेवकांना त्यातल्या त्यात या ठिकाणी परभणीच्या प्रभाग चार आणि इतर आम्हाला त्याची खूप मदत होईल, म्हणून आम्ही अजितदादांची सभा लावलेली आहे. त्याचा निश्चितच प्रत्येक मतदारापर्यंत जो मेसेज जाईल परभणी शहरामध्ये, त्याचा आमच्या पक्षाला आणि आमच्या उमेदवारांना फायदा होणार आहे.